हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवलं आपण झटपट बनणारं वटपौर्णिमेसाठी पुरण. तर चला मग रेसिपी बघू. त्यासाठी घेतली मी आपली हरभऱ्याची डाळ दीड वाटी. नंतर एक काचेचा बाऊल घेतला, त्याच्यात आपली दीड वाटी हरभऱ्याची डाळ टाकून दिली. नंतर थोडं कोमट पाणी घातलं, एक ग्लास कोमट पाणी टाकलं आणि अशी पंचवीस मिनटं बाजूला ठेवून दिली. त्याने काय होतं ना, आपली डाळ फुगून येते आणि आपली डाळ शिजायला पटकन आपल्याला मदत होते. आणि इथं बघा डाळ अशी थोडी फुगून आली होती. मग नंतर मी ठेवले इथं गॅसवर पातेलं, त्यात टाकली दोन ग्लास पाणी. नंतर ठेवून द्यायचं झाकण. नंतर आपली डाळ इथं व्यवस्थित भिजून तयार झाली होती आणि दीड वाटीची पूर्ण आपला एक काचेचा बाऊल भरला होता डाळीने, फुगून आली असल्या फुगून आल्यामुळे. आणि नंतर इथं आपल्या पाण्याला पण उकळ आली होती. व्यवस्थित पाण्याला उकळ आली की तेव्हा डाळ टाकून द्यायची. आणि हे बघा डाळीमधलं कसं पाणी, जे डाळीला पॉलिश केलेले असतात ते पाणी आपलं खराब निघून जातं डाळीचं. डाळीला पॉलिश केलेली असते. आणि नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची डाळ टाकल्यानंतर आणि व्यवस्थित झाकण ठेवून द्यायचं. नंतर इथं अर्ध्या तासात डाळ शिजली होती माझी. आता व्यवस्थित डाळ इथं शिज शिजून झाली होती. नंतर मी जे उर्वरित पाणी होतं ते मी एका पातेल्यात टाकून घेतलं होतं. नंतर हे पाणी झाल्यानंतर मी त्यात टाकली दीड वाटी साखर. पुरणामध्ये साखर टाकून घेतली डाळीमध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि याला असं हलवत राहायचं, हे लागेल म्हणून खाली व्यवस्थित मिक्स करत राहायचं. हळूहळू इथं डाळ पण आपली घट्ट व्हायला लागली होती. नंतर दोन तीन इलायच्या बारीक करून त्याचं पावडर तयार केलं होतं, तर ते पण टाकलं याच्यात. नंतर ते व्यवस्थित मिक्स करायचं. तर हे बघा आपली डाळ इथं घट्ट झाली होती. आता डाळ घट्ट झाल्यानंतर पुरणपात्राला लावून घेऊया. इथं पुरणपात्राला लावून घेतली आणि ही इझिली पटकन बारीक होते.
हे बघा, इझिली बारीक होत होती पटापट. आणि शक्यतो गरम गरमच आपली डाळ आपल्याला पुरण पात्रातून काढून घ्यायची. व्यवस्थित पुरण पण असं पडत होतं खाली. नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर इथं सर्व पुरण माझं इथं करून तयार झालं होतं. नंतर याचा गोळा बनवून घेऊ. बाउलमध्ये काढून ठेवलं होतं. आणि खूप सोपं आहे हे पुरण बनवायला, जास्त मेहनत नाही लागत ह्या पुरण बनवायला. आणि नंतर मी तुम्हाला चपाती पण करून दाखवते. आणि तुम्ही जर ही ट्रिक वापरली ना तर तुम्हाला पुरण करायला कधीच कंटाळा येणार नाही, त्यामुळे नक्की पुरण ट्राय करा. आमच्याकडे ह्याच पद्धतीने बनवलं जातं. पुरण जास्त पातळ नाही झालं, जास्त घट्ट पण नाही झालं, जसं पाहिजे तसंच झालं होतं. आपली इथं पोळी फाटली पण नाही. दोन्ही बाजूला मी लाटून घेतलं. इथं टंब अशी पुरणाची पोळी आपली फुगली होती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.